महाराष्ट्र राज्याला समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचा वारसा लाभलाय. मात्र महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण स्थळांचा राष्ट्रीय विकास कामांमध्ये अद्याप समावेश झाला नाही. महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण स्थळांचा विकास कामांच्या यादीत समावेश करून भरीव तरतूद करावी, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीत एका महत्त्वपूर्ण बैठकीत आज केली आहे. नगरविकास आणि गृह विभागाची बैठक आज संसद भवन, नवी दिल्ली येथे चेअरमन मंगुटा रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या कमिटीचे सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के या बैठकीस उपस्थित होते. देशभरातील ऐतिहासिक स्थळांचा विकास आणि केलेल्या कामांचं मूल्यांकन या संदर्भात पर्यटन, सांस्कृतिक, नगरविकास आणि गृहनिर्माण, एन बी एस सी आणि N U P C O मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी बैठकीत सादरीकरण केलं. खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत राष्ट्रीय धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांच्या विकासासंदर्भात तसंच पर्यटन वाढीबाबत मुद्दे मांडून चर्चा केली. महाराष्ट्रातील अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळं अशी आहेत की ज्यांचा समावेश अद्याप विकास कामांमध्ये केला गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी किल्ले रायगड, जन्मस्थान शिवनेरी किल्ला, पंढरपूर, कोल्हापूर अशी अनेक ठिकाणं आहेत ज्यांचा विकास कामांमध्ये समावेश पुढील काळात करावा, त्यासाठी मोठी आर्थिक तरतूद करण्याची सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी या बैठकीत केली.